डॉक्टर सुरेश मधुकर पाटील, राहणार खरचाणी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. राहणार मी जामनेर येथे राहतो. शेती माझी तिथून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. माझी सगळी अठरा एकर शेती आहे. त्याच्यात मी केळी घेतो आणि पपई घेतो आणि मोसंबी लावलेली आहे. आपला असा प्रॉब्लेम होता, याचं हे नियोजन जे पाण्याचं लागायचं होतं ते ते समजा लागत नव्हतं. याच्यामुळे काय झालं, Autofarmमुळे समजा हे पाणी वेळेवर जातं, वे वेळेत पडतं, त्याले किती तास लागतात ते त्याचा ॲक्युरेट टाईम लावता येतं त्याच्यावर. आणि कुठेही बी असलं जगात कोणत्याही भागात तर मला समजतं ते. Automation ची अत्यंत गरज आहे आजच्या काळाला. मजूर समस्या आहे, परत अपरात्री लाईन राहत नाही, विजेची समस्या आहे आणि वेळेचं नियोजन नाही होत, रात्री अंधारात कॉक फिरून पडता आणि त्याच्यासाठी जनावरं रा रानटी जनावरे राहता, डुकरं राहता. मी कृषी प्रदर्शनमध्ये किसानमध्ये पाहिलं होता यांचा यांचा स्टॉल, यांच्या स्टॉलला भेट दिली मी आणि त्या तिथे कळालं मला की बुवा हे खूप कमी किमतीत बसतं आणि चांगलं आहे. एका कंपनीचं कोटेशन ला पाहिलं आहे, त्यांचं कोटेशन खूप जास्त होतं आणि त्यांचा खूप खर्च होता. जवळजवळ समजा दहा ते वीस लाखापर्यंत खर्च यायचा त्यांचा वीस एकरसाठी. मला हा खर्च एकदम समजा एकरी दहा हजारपर्यंत गेला. Autofarmबद्दल माझं काही शंका नाही मला. आणि काही समस्या जरी आली तरी वेळोवेळी मदत होते मला. पुण्याहून साहेब येतात आणि मग आपलं जे काय आहे ते सांगता, त्यात काही बिघाड झालाच नाही अजून, तर होणार बी नाही. माझे सध्याला तीन पंप लावले मी, एक शेततळ्यावर आहे, एक न विहिरीत आहे आपल्या आणि एक दुसरा शेततळ्यावर आहे. दोन शेततळ्यावर आहे, एक विहिरीवर आहे. असे तीन बसवले आपण आणि पाच एकरला मी लावलेलं आहे Autofarm.
तर आत्ताच आपण पाहिलं, पाटील सरांनी त्यांच्या शेतामध्ये Autofarm ही यंत्रणा बसवलेली आहे. अ, हे क्षेत्र अतिशय कॉम्प्लेक्स असं अवघड असं क्षेत्र होतं कुठल्याही Automation यंत्रणेसाठी, कारण यांचे पाच वॉल वेगवेगळ्या दिशेला आहेत, पाच वॉल वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, एकमेकांपासून दूर आहेत. त्याचबरोबर तीन मोटर आहेत, त्या तीन मोटरही एकमेकांपासून दूर आहेत. तर आणि हे सर्व क्षेत्र टोटल ह्यांचं अठरा एकरपर्यंतचं आहे. आता त्यांनी त्यातल्या काही भागावर केलेलं आहे आणि लवकरच ते पुढील भागांवरही करण्याचा विचार करत आहेत. तर अशा ठिकाणी Automation यंत्रणा बसवणं म्हणजे जसं तुमचं क्षेत्र आहे तशा पद्धतीने Automation यंत्रणा बसवणं हे फक्त Autofarm या प्रणालीमुळे शक्य होतं.
अ, अशा पद्धतीची प्रणाली ही भारतात आप- आपण स्वतः डेव्हलप केलेली आहे. हे भारतातलं तंत्रज्ञान आहे, आपल्या लोकांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी बनवलेलं तंत्रज्ञान आहे. आणि हे अशा पद्धतीने तुमचं जसं क्षेत्र आहे तसं Automation करण्याची क्षमता Autofarm ठेवतं. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे इतर कंपन्यांच्या तुलनेत अ, पैशाने सुद्धा फार कमी तुम्हाला कोटेशन येतं. अ, अनेक shetkari आम्हाला सबसिडीबद्दल विचारत असतात की तुम्हाला सबसिडी आहे का या Automation मध्ये वगैरे, पण आम्ही त्यांना सांगतो की सबसिडीच्या किमतीत तुम्हाला जे मिळणार त्याच्याहीपेक्षा कमी आत्ताच आपली किंमत आहे. आणि ते सरही तुम्हाला सांगू शकतील की जेवढं सबसिडी कु- कुणाही दिली नाही दिली त्याच्याहीपेक्षा कमी किमतीत आपलं ही यंत्रणा आहे. तर आप shetkari मित्रांनी ही अ, सर्वांनी आपल्या शेतामध्ये ऑटोफार्मची यंत्रणा लावावी आणि आपल्या त्रासापासून मुक्तता करावी. आपल्या पाण्याचं नियोजन पूर्णतः आपल्या मोबाईलवर जगभरातून कुठूनही तुम्ही करा आणि अ, रात्रीची शांत झोप घ्या, अशी Autofarm अ, ची इच्छा आहे. तर धन्यवाद. अ, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, पुढच्या शेतकऱ्यांचे अनुभव जाणून घेऊ. जर तुम्हालाही आपल्या शेतात Automation करायचं असेल तर अ, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. डीलरशिपसुद्धा आपल्या चालू आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर, तर त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर फ्लॅश होत आहे. धन्यवाद.